जैन विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचे लेखीचे मार्क आलेले आहे आणि या घटकामध्ये अंदाजित कट ऑफ किती जाऊ शकतो आणि महिलांसाठी मेरिट किती जाऊ शकतो, सर्वसाधारण किती जाऊ शकतो, त्यानंतर स्पोर्ट पर्सन, खेळाडू सोबत माजी सैनिक, त्यानंतर होमगार्ड, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त किती कट ऑफ जाऊ शकतो आपण अंदाजित बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहा, पहिल्या विद्यार्थ्याला 73 मार्क पडले आहे, 77, 76, 76. त्यानंतर पुढे बघा 79 मार्क, 80वाला विद्यार्थी 81, 80. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर 79, 84वाला विद्यार्थी दिसतो आहे. त्यानंतर पुढे आपण जर बघितलं तर 38, 60, 71. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं 78, 84, म्हणजे आतापर्यंत आपल्याला 84वाला विद्यार्थी मिळालेला आहे. 72 मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण तर यामध्ये 75, 70, 76, त्यानंतर 77, 76 मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर 75, 81. पुढे जर आपण बघितलं तर 63, 82वाला विद्यार्थी मिळालेला आहे. 78 मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर 78 परत आहे 81. म्हणजे इथे विद्यार्थ्यांना 80 मार्क किंवा 80 प्लस मार्क घेणे अवघड झालेलं आहे. म्हणजे इथे तुम्हाला सेफ स्कोअर समजून आलेला असेल की जवळपास इथे 75 किंवा 77 मार्क इथे सेफ झोनमध्ये जाऊ शकतात जर तुमचं ग्राउंड चांगल्या प्रकारे गेलेलं असेल इथे तर. कारण की बघू शकता इथे आपल्याला आतापर्यंत 84 मार्कवालाच विद्यार्थी टॉपर मिळालेला आहे आणि आता एक मिळालेला 88 मार्कवाला. ठीक आहे, तर 88 इथे टॉपर दिसतो आहे. म्हणजे इथे 75 किंवा 78 प्लस मार्क तुम्हाला असेल, ग्राउंड चांगलं तुमचं असेल तर नक्कीच तुमचं इथं काम होऊन जाईल पुरुष उमेदवारांसाठी. आता महिला उमेदवारांसाठी बघूया आपण, महिला उमेदवार चेक करूया आपण आणि यामध्ये महिला उमेदवारांचं सुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहे की नेमका कट ऑफ किती जाऊ शकतो. त्यानंतर बघा सिरियल क्रमांक जर बघितला आपण तर एक मिनटं आपण हां 342पासनं इथे बघू शकता, 342पासनं जर आपण चेक केलं तर महिला उमेदवार 67, 62 म्हणजे 64, 63 मार्कवाले महिला उमेदवार आहे. म्हणजे इथे आपण जर चेक केलं तर महिला उमेदवार इथे आपण 342पासनं चेक केलं तर 354पर्यंत म्हणजे 5 ते 6च महिला उमेदवार तुम्हाला इथे दिसणार आहे. म्हणजे जवळपास ज्या ज्या महिला उमेदवार इथे पास झालेल्या आहे लेखीमध्ये त्या जवळपास इथे पोलीस होणार आहे. कारण की ही जी यादी आहे ही पोलीस शिपाई चालकसाठी आहे आणि इथे महिला उमेदवार कमी मिळालेले आहे चालक पदासाठी. बघू शकता पोलीस अधीक्षक कार्यालय परभणी साठी आहे, चालक या पदासाठी. तर इथे महिला उमेदवारांचा कट ऑफ काही सांगण्याची गरजच नाही, कारण की ज्यांना 40+ मार्क असतील आणि तुमच्या कास्टसाठी जागा असतील महिलांना, तर 100% तुमचं इथं काम होऊन जाईल. महिला उमेदवारांना काळजी करण्याची गरज नाही आहे. पण पुरुष उमेदवारांसाठी सर्वसाधारणमध्ये 78+ मार्क असतील तर तुमचं इथे काम होऊन जाईल. 77वाल्यांचं पण होऊ शकते आणि 75वाल्यांचं पण होऊ शकते, पण तुमचं ग्राउंड हे जवळपास 44+ किंवा जवळपास याच्यापेक्षा जास्त लागणार आहे 75वाल्यांना आणि 78वाल्यांना. पण ज्यांचं 80+ लेखी आहे त्यांचं इथं कन्फर्म काम होऊ शकतं 90 ते 95%. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.